हरिओम तत्सत. मध्य प्रदेशातील सुप्रसिद्ध शहर, होळकरांची पूर्व राजधानी म्हणजे इंदौर नगरी. या नगरीशी माझा खूप आत्मीय संबंध आहे. परमपूज्य योगाभ्यानंद माधवनाथ महाराज, परमपूज्य सद्गुरू नाना महाराज तराणेकर आणि माझी भक्तराज माऊली त्याच नगरीची देण आहे. मोक्षमार्गात गुरुपरंपरेचे स्थान अनन्यसाधारण मानले जाते. गुरु आपल्याला ज्ञान देतो असे म्हणण्यापेक्षा तो आपल्याला ज्ञानाची दृष्टी देतो हे अधिक खरे आहे. मी सुधा शशिकांत पंडित, राहणे पुणे, आज तुम्हाला माझ्या हृदयात जपून ठेवलेल्या बाबांच्या आठवणी कथन करते. जळगावजवळ असलेलं कानळदा हे छोटंसं गाव. या गावचे लखोटी घराणे म्हणजे माझं माहेरघर. माझे आजोबा या गावचे कुलकर्णी होते. त्यांचे नाव श्री हरिशंकर लखोटे. माझी आजी व आजोबा दोघेही परमपूज्य श्री माधवनाथ महाराज इंदौर यांचे अनुग्रहित होते. श्री माधवनाथ महाराज कानळदाला लखोटींकडे 15-15 दिवस मुक्कामाला असायचे. श्री माधवनाथ महाराज लखोटे घराण्याचे कुलगुरू होते. माझी आजी खूप प्रेमाने व श्रद्धेने श्री नाथ महाराजांची सेवा करायची. गुरुपूजन, गुरुभजन, गुरुभक्ती यातच ती लीन असायची. तिची अशा प्रकारे गुरुसेवा व भक्ती पाहून मला पण मनोमन वाटायचं की किती भाग्यवान आहे आजी, तिला परमपूज्य माधवनाथ महाराजांसारख्या सद्गुरूंची प्राप्ती झाली. मी तिला विचारायची, आजी मला सद्गुरू प्राप्ती कशी व कधी होईल? ती म्हणायची, वेळ आली की सद्गुरूच शिष्याला शोधून काढतो. आमच्या घरी माझे माहेरी श्री माधवनाथ महाराजांचे भजन पारायण नेहमी सुरू असायचे. मी पण श्रीनाथ महाराजांचे भजन म्हणत असे. हळूहळू मला पण त्यांच्या भजनाची गोडी लागली. त्या भजनांचा अर्थ उमगू लागला आणि माझे अष्टसात्विक भाव जागृत होऊ लागले. मी भजनाच्या आनंदात रमून जायचे. माधवनाथांच्या आठवणीने कंठ दाटून यायचा. गुरु मिळावे म्हणून माझी तळमळ सुरू झाली. श्री माधवनाथ महाराजांना मी कळवळून विनंती करू लागली. यथावकाश माझे लग्न झाले. सून म्हणून पंडितांच्या घरी आले. पंडितांच्या घरात देवपूजा, कुळाचार सर्व यथासांग सुरू असे. पण सद्गुरूशिवाय माझं चित्त स्थिर होत नव्हतं. काळ वेगाने समोर जात होता. आता मी 2 मुलांची आई झाले होते. त्यावेळी राजेंद्र 1.25 महिन्याचा होता. आमची कुलस्वामिनी धुळ्याची श्री एकवीरा देवी आहे. छोट्या बाळाला घेऊन आम्ही दर्शनाला गेलो. कुलस्वामिनीची श्री एकवीरा देवीची ओटी भरली आणि समोर बसून मी मनापासून प्रार्थना केली, आई, माझा संसार तुझ्या कृपेने बहरत आहे. मी खूप समाधानी आहे. माझी मुलं मी तुझ्या ओटीत घालते.
तूच आम्हाला सांभाळतेस. एकच मागणं मागते, माझ्या सद्गुरूंपर्यंत मला पोहोचव, मला मार्ग दाखव. आम्ही घरी पोहोचलो तर श्री शंभू सराफ आले होते. ते म्हणाले, इकडे गुलाबबाबा आले आहेत, खूप मोठे संत आहेत, ते श्री कृष्णाचे अवतार आहेत, चलता का दर्शनाला? मला पण संत दर्शनाची अभिलाषा होतीच. आम्ही सगळे गुलाबबाबांच्या दर्शनाला गेलो. अफाट गर्दी होती तिथे. आम्ही त्यांचे दर्शन घेतले तेव्हा त्यांनी एक नारळ माझ्या ओटीत टाकला आणि म्हणाले, तुला लवकरच तुझे सद्गुरू मिळतील. मला खूप आनंद झाला. त्यानंतर लगेच प्रभा पानट यांच्याकडे सद्गुरू bhaktaraj Maharaj आले. आम्हाला कळले तसे आम्ही पण दर्शनाला गेलो. त्या दिवशी चतुर्थी होती. परमपूज्य बाबा पंक्तीत जेवायला बसले होते. आम्हाला पण जेवायला खूप आग्रह केला त्यांनी. बाबा अगदी साध्या वेशभूषेत होते, कुठेही तामझाम नाही. आम्ही दर्शन घेतले, पण मला बाबांकडे बघून खूप आत्मीयता वाटत होती. युगानुयुगे आमची ओळख आहे असं वाटत होतं. आम्ही घरी आलो. मी माझ्या सासऱ्यांना म्हणाले, ते महाराज खूप चांगले आहेत, आपण त्यांना आपल्या घरी बोलावू. त्याप्रमाणे परमपूज्य बाबांना आम्ही आमच्या घरी येण्याविषयी विनंती केली. त्यांनी पण आनंदाने होकार दिला आणि आमची त्यांच्या स्वागताची तयारी सुरू झाली. पूज्य बाबा घरी आले. छान स्वागत झाले, पाद्यपूजा झाली, भोजन झाले. माझी मुलं लहान होती, खूप त्रास देत होती, म्हणून मला घराच्या मागे श्री साई मंदिर होते तिथे मुलांना घेऊन बसावे लागले. पण मग मी दर्शनाला आले. मी बाबांना नमस्कार केला. ते मला हळूच म्हणाले, मी तुझ्यासाठीच तर आलो आहे. मला खूप आनंद झाला. त्यानंतर आम्ही पूज्य बाबांसोबत सतत राहिलो. आम्ही कांदळीला गेलो. तिथे आम्ही दोघांनी ज्यावेळी बाबांना नमस्कार केला तेव्हा ते म्हणाले, हरिओम तत्सत म्हणत राहा. मला वाटले मला गुरुमंत्रच मिळाला, हाच माझा गुरुमंत्र आहे. मी सतत हरिओम तत्सतचा जप करू लागली. मग जेव्हा मी माहेरी कानळदाला गेले तेव्हा मी माझ्या वडिलांना खुश होऊन गर्वाने सांगू लागली की मला भक्तराज महाराजांनी गुरुमंत्र दिला. ते म्हणाले, गुरुमंत्र असा नाही देत, कडक सोवळ्यात शास्त्रशुद्ध पद्धतीने सद्गुरू कानात मंत्रदीक्षा देतात. हरिओम तत्सतचा तुला जप करायला सांगितलेला हा तुझा गुरुमंत्र नाही, हा तुझा आध्यात्मिक पाया तयार करायला सांगितलेला मंत्र आहे.
तुझा आध्यात्मिक पाया पक्का झाला की ते तुला गुरुमंत्र देतील. मला एकदम असं कळलं की बाबा त्यांच्या भजनाच्या कार्यक्रमासाठी कानळदा येथे येणार आहेत. मी माझ्या आजीला सांगितले. ती म्हणाली, मी स्वतः जाऊन त्यांना विनंती करते की कानळदाला ते आपल्या घरीच राहतील. त्याप्रमाणे आजीने मोठ्या प्रेमाने आदराने त्यांना विनंती केली. ती त्यांनी पण आनंदाने मान्य केली. कानळदाला बाबा आजीकडे आले. आजीने त्यांची पाद्यपूजा केली आणि म्हणाली, मला माहिती आहे तुम्हीच माधवनाथ आहात. पूज्य बाबांचे आणि त्यांच्या सोबत आलेल्या सगळ्यांचे भोजन झाल्यावर बाबा वरच्या मजल्यावर झोपाळ्यावर जाऊन बसले. आजीने सगळ्यांना काय हवं नको ते सगळं बघितलं. सर्व आवरण झाल्यावर बाबा जिथे झोपाळ्यावर बसले होते तिथे ती गेली. तर बाबा म्हणतात, आमचा विडा कुठं आहे? आजीने बाबांचे चरणकमल घट्ट पकडले आणि परत म्हणाली, मला माहिती आहे तुम्हीच श्री माधवनाथ आहात. जेव्हा जेव्हा माधवनाथ महाराज आजीकडे कानळद्याला यायचे तेव्हा तेव्हा ते त्या झोपाळ्यावर बसून आजी येण्याची वाट बघायचे. आजी असंच सगळं आटपून वर आली की नाथ म्हणायचे, कुठं आहे आमचा विडा? ते फक्त आजीलाच विडा मागायचे. खूण आधीच पटली होती, शिक्का मोर्तब मात्र आत्ता झालं होतं. भक्तराज आणि माधवनाथ वेगळे नाहीत. आणि मग बाबांसोबत त्र्यंबकेश्वरला जाण्याचा योग आला. आमचा मुक्काम श्री अकोलकर यांच्याकडे होता. नागपंचमीचा दिवस होता. श्री बच्चू बाबा परमपूज्य गगनगिरी महाराजांचे शिष्य होते. ते सुद्धा अधिकारी संत होते. ते बाबांच्या दर्शनाला आले आणि बाबांना म्हणाले, बाबा, तुमचं दर्शन मी उज्जैनला नाही घेऊ शकलो, पण उद्या सकाळी मी तुम्हाला घ्यायला येतो. आपण कुशावर्तवर स्नानाला जाऊ, यावेळी नाही म्हणू नका. ठरल्याप्रमाणे सकाळी 5 वाजता आम्ही सगळे कुशावर्तवर स्नानाला गेलो. श्री बच्चू बाबा पण तिथे होते. त्यांनी बाबांना स्नान घातले. आम्हाला दुरूनच दर्शन घ्यायला सांगितले. ते बाबांना घेऊन त्र्यंबकेश्वराच्या मंदिरात गेले. त्यांनी बाबांना गाभाऱ्यात त्र्यंबकेश्वराच्या ज्योतिर्लिंगाजवळ बसविले आणि आम्हा सगळ्यांना सांगू लागले, ये भक्तराज छुपा रुस्तम है, यही त्र्यंबकराज है, ये किसी को बताता नहीं. त्यांनी आमच्या सगळ्यांच्या हातात 5-5 बिल्वपत्रे दिली आणि म्हणाले, ओम नमः शिवाय असं म्हणून भक्तराजांना अर्पण करा. आम्ही ज्यांच्या सोबत फिरत होतो ते साक्षात त्र्यंबकराज आहेत हे कळल्यावर मात्र आम्ही धन्य झालो होतो.
पूज्य बाबांनी श्री बच्चू बाबांचा निरोप घेतला. त्यांच्या नाश्त्याची वेळ झाली होती. आम्ही परत श्री अकोलकर यांच्याकडे आलो. नाश्त्याची व्यवस्था सुरू होती. श्री अकोलकर हे श्री माधवनाथ महाराजांचे भक्त होते. त्यांच्याकडे श्री माधवनाथ महाराज नेहमीच यायचे आणि आता ते बाबांचे भक्त होते. आम्ही दोघांनाही पूज्य बाबांनी बोलावले. पूज्य बाबांनी केशरी सोवळं घातलं होतं, कपाळाला गंध आणि ते एका खांबाला टेकून बसले होते. मी बाबांसमोर उभी होते. बाबा म्हणाले, तुम्हा दोघांनाही अनुग्रह द्यायचा आहे. आम्हाला बाबांनी समोर बसवून कानात गुरुमंत्र दिला. मग त्यांनी अकोलकरांना विचारले, या खांबापाशी कोण बसत होतं? ते म्हणाले, श्री माधवनाथ महाराज. बाबा त्यांना म्हणाले, सांगा यांना. मग माझ्याकडे बघून म्हणाले, तुझ्या वडिलांना सांग की तुला कडक सोवळ्यात शास्त्रशुद्ध पद्धतीने कानात गुरुमंत्र मिळालाय, पत्र लिही त्यांना. जे माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं तेच बाबा आता त्यांना सांगायला म्हणत होते. म्हणजे प्रत्येक क्षणी ते सोबत असतात. कानळद्याला माझे आणि बाबांचे जे संभाषण झाले त्याची ते साक्ष देत होते. पूज्य बाबा मला म्हणाले, तू आमची लग्नाआधी श्री माधवनाथ म्हणून सेवा केली, आता इकडे आमची सेवा भक्तराज म्हणून कर. माझे अनुग्रहासाठी गुरुप्राप्तीसाठी व्याकुळलेले प्राण तृप्तावून गेले. श्री माधवनाथ आणि श्री भक्तराज एकच आहेत ही साक्ष पटली होती. विरहिणीचा विरह संपला होता. साधकाचे बाह्यजीवन चर्मचक्षूंना दिसत असते, पण त्याच्या अंतरातील प्रक्रिया मात्र फक्त सद्गुरूच अंतर्यामी जाणत असतात. बाबा स्वतः चालते बोलते तीर्थ आहेत, तीर्थरूप आहेत. अनंत आनंदाचा हा चिरप्रवासी अनेक वर्षांपासून आपल्या भक्तांसाठी अखंड भ्रमण करतो आहे. बांधलेल्यांना सोडवीत आहे, बुडत असलेल्यांना हात देऊन काढीत आहे. कुणाचे त्रिताप हरण करीत गंगेच्या प्रवाहाप्रमाणे सतत वाहत आहे. आत्मचक्षूंनी रक्षण करीत आपल्या भक्तांचा जीवनप्रवास ते सुखकर करीत आहेत. पूज्य बाबांमध्ये अशी विलक्षण शक्ती आहे की ते जीवमात्राला आपल्या इच्छेने अखंड भ्रमणातून फिरवू शकतात. जन्ममरणाच्या फेऱ्यातून भ्रमलेल्या जीवाला आपल्या कृपेने जेव्हा ते आपल्या सांगाती घेतात तेव्हा अशा या जीवाला कुठले आले आहे स्वातंत्र्य? धन्य आम्ही भक्त ज्यांना त्यांची संगती, सेवा, भक्ती व प्रीती, वेद यांचा संयोग घडविता आला. हरिओम तत्सत.